Why, Dada, why?
This is business.
काय चाललंय व व काय चाललंय?
तू जा झाडून बिडून भांडी देवाला दिवा बिवा लावून तुला बाजारला जायचं असलं तर उरक, नंतर मला इथे यायला लावू नको. सर तिकडे.
चला उठा उठा, व्हिडिओ बनवू आपण एक.
थांब जरा, थांब ग.
उठा की मग आधी उठा, आधी उठा, व्हिडिओ बनवू.
थांब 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 थांब, मला लिहून दे, परत ध्यान राहत नाही.
व्हिडिओ बनवू आधी.
थांब, मला लिहून दे.
व्हिडिओ बनवू.
तुला
व्हिडिओ बनवू.
तुला झाडून आहे. थांब थांब थांब, किती वाजले ते? गप बस, गप कुत्रे, गप की. किती वाजले ते बघू दे. सर हो तिकडे.
उठा, व्हिडिओ बनवू आधी, आधी व्हिडिओ बनवू.
तुला झाडून
किसके पास ज्यादा ताकद है देखो. बघा.
हो मोडी ना रडशील तुला, रडशील परत. नाटकं करू नको सर.
किसके पास ज्यादा ताकद है.
तुला झाडून काढ म्हणले बरं का.
सोडा की.
झाडून झाडून काढून भांडी घासून ते झाडून काढून भांडी घासून बरोबर मला माहिती हो का.
हात सोडा की माझा.
थांब थांब. हो, 5:30 वाजले ते. इथनं पुढं 6 ते 6:30च्या 6च्या पुढं हे करणार. 5:30 वाजले ना आता, बरोबर झाडून काढून भांडी घासून दिवा लाव देवाला.
हा.
चल मग जायचं बाजारला. नाहीतर मी येत नाही परत बाजारला. मी बाजारला येत नाही मग परत.
ये क्या बात करता है यार.
खावं लागेल.
तुला एका बुकीत हे करीन बरं का मी. चल सरे कुत्रे, मला चिडचिडपणा व्हायला लागला बरं का.
कुत्ते किसको बोला तुमने?
चिडचिडपणा व्हायला लागला मला, चिडचिडपणा व्हायला लागला मला. टाकीन मारून कुत्रे.
हाय.
तुला कळत नाही का एकदा सांगितलं?
तुम्ही पैसे कशाला घेतलं? द्या की पैसे मला.
हा, कुठलं कुठलं पैसे?
द्या की.
कुठलं?
सोडा.
नहीं.
पैसे आणायला.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
सर, ए ए यावला रे, बस की. शनपणा मार खायची ना. हा, काय? हा. सर ए कुत्रे, सर आवला दे काय जरा. सर काय होतं, काय होतं, काय होतं, काय होतं, काय होतं, काय होतं, काय होतं?
पैसे.
कुठलं पैसे?
पैसे द्या.
कसलं पैसे?
पैसे.
कसलं?
आता कपाटात ठेवलं ते.
कसलं पैसे?
कपाटात ठेवलं ते.
बाजारला नाही का जायला?
मग बाजारात
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस.
तुला काय कळतं? काय कळतं?
काय कळत नाही का मला?
बटाटे घ्यायला कळतं तुला?
मला कळत नाही का? येत नाही मला बाजार.
तसली बोळपडकी बटाटी पण खराब होईल कुत्रे.
मला येत नाही बाजार.
बरं, धर, मला सरपणाला जायचं. धर. नीट ठेव ती मागायचं.
ही मला सांग.
150 रुपया देगा.
बाजार कसं
अयो, बाजारला दिले ते मी म्हणते मला ठेवायला दिले ते काय.
ए कुत्रे हो बाडी सर आता का
कशी मजा करते तुमच्या.
गपच म्हणल्या कळतं तुला एकदा. तो रडशील बरं का, रडशील रडशील कुत्रे, तुला कळतं का एकदा? सर आता अरे मोठं आहे का काय?
ओयो उदकाच कुठं नाही
कपाट मग शांतपणा करू नको. गप बस शांत. ते लिहिले का तू हे बीसी दे लिहिले का वहीवर? वहीत लिहिले का तू? गजर बंद कर सर. ए आडमुठी हो बापा बुकीच घालीन आता का. गप बस की येडी का सर सर. पेन कुठे आहे? पेन कशात आहे? पेन पेन कशात आहे तर?
ओ भाई मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो. नहीं ये मजाक.